अस्सल सोलापूरकराला निवडून द्या, बाहेरून आलेल्या उमेदवाराची निर्यात करा, असे आवाहन ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोलापूरकरांना केले. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सोलापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते. यावेळी माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे उपस्थित होत्या. नकली सेना बोलल्यानंतर मी त्यांना सोडतो असं वाटलं का? 48 पैकी 42 खासदार निवडून देण्याची गंमत आहे का? आता शिवसेना तुमच्यासोबत नाही, त्या तख्तापर्यंत तुम्हाला पोहोचू देणार नाही. मोदीजी, तुम्हाला देशाभिमानी हिंदुत्ववादी शिवसेना नकोय. रवीश कुमार यांचा एक व्हिडिओ पहा. बाजूच्या राज्यात घडलेलं सेक्स स्कॅन्डल त्यांनी उघड केलं. त्यांच्यासाठी आज मोदीजींची मतं मागत आहेत. प्रज्वलचे हात बळकट करा, हे असले हात बळकट करायचे, असा सवालही उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. तत्पूर्वी सभेत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत आपले मैत्रीपूर्ण संबंध सांगत उद्धव ठाकरे यांनी आपले हिंदुत्व सोडलेले नाही असे सांगितले. दरम्यान आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील आपल्या कडक भाषणातून भाजप सरकारवर निशाणा साधत सोलापूरची एकी बिघडवू नका, धर्माचे राजकारण करू नका असा इशारा देत सोलापूरच्या विकासासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही दिली. यावेळी माजी आमदार आडम मास्तर यांनी सुद्धा आपल्या जोरदार भाषणातून मोदी सरकारवर हल्लाबोल केला. यावेळी कर्णिक नगरच्या मैदानावर शिवसैनिक तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यांना सांगा इकडे सोलापूरकर समर्थ आहेत. सोलापूरचा जो माणूस आहे तो अस्सल सोलापूरकरालाच यावेळेला निवडून देणार. मग सगळ्यांचं मिश्र सरकार हे उत्तम देश चालू शकत असेल तर आज देशाला मला असं वाटतं अशा संमिश्र सरकारची गरज आहे, हुकुमशाहीची गरज नाहीये. नकोय आम्हाला हुकुमशाह. नाही, त्याची तर तुम्हीच हजामत करणार, मी कशाला घेऊ? मी चोरांवरती बोलत नाही, गद्दारांवरती बोलत नाही, ज्यांना दिल्लीवरनं चाव्या दिल्या जातात त्यांच्यावरती तर अजिबात बोलत नाही. पण आता तुम्ही सगळ्यांनी मला जरा एक जोशात सांगायला पाहिजे. मी मुद्दामून आलोय प्रणितीला, मला माहिती नाही मी किती तिच्यापेक्षा मोठा आहे वयाने. सुशील कुमारजी मला आशीर्वाद देतात, पण प्रणिती मी तुला वयाच्या याने आशीर्वाद द्यायला आलोय, हो आशीर्वाद द्यायला आलोय. प्रणिती तुला मी तुझा मोठा भाऊ म्हणून शुभेच्छा द्यायला आलोय, हो तुला शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. आणि हे सगळे माझे तुझे सगळ्यांचे मोठे भाऊ, छोटे भाऊ, बहिणी, माता भगिनी इकडे बसलेले आहेत, हे सगळे इकडे तुला आशीर्वाद द्यायला आलेले आहेत. आणि आशीर्वाद नुसते शाब्दिक नकोय. हे जे काय मला माहित नाही उमेदवार समोरचा कोण आहे, बाहेरून पार्सल आणले म्हणतात.
आणि म्हणून आज महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, आदरणीय आडम मास्टरांचा कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी, आम्ही सगळे एकत्रित आलोय शिंदे साहेब म्हणाल्याप्रमाणे लोकशाही वाचवण्यासाठी, गोरगरिबांसाठी, कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या माय माऊली महिलांसाठी, दीन दलितांसाठी, अल्पसंख्याकांसाठी. कारण का भारतीय जनता पक्ष फक्त दोन लोकांचा मायबाप आहे, अदानी आणि अंबानी. तुमचा वापर केला, इथे उपस्थित प्रत्येक खऱ्या शिवसेनेचा वापर मागच्या 10 वर्ष करून सत्तेत आले आणि सत्तेचा वापर करून सत्तेची मजा घेतली. पण सोलापूरकरांना काय दिलं? 15 लाखाचं ते अमिष. आज 10 वर्षानंतर आपल्याला कळलंय की ते एक खोटं होतं. खोटं खोटं बोलणं तर त्यांची परंपरा आहे, वरपासून खालपर्यंत. आज सकाळी पण बोलले, खोटं बोलून गेले. 15 लाखाच्या अमिषावर तुम्ही त्यांना बहुमत देऊन निवडून आणलं. तुम्ही त्या उमेदवाराला ओळखत पण नव्हता, कोरी पाटी होती, काम पण नव्हतं, अनुभव नव्हता, तरी किती मोठ्या मनाचे सगळे शिवसैनिक आणि सर्व सोलापूरकर की तुम्ही त्यांना निवडून आणलं 15 लाखाच्या त्या अमिषावर. 5 वर्ष झाले, 15 लाख काय मिळाले नाही. परत ज्यांना ओळखत नव्हता, ज्यांना अनुभव नव्हता, ज्यांनी काम नव्हतं केलं, परत तुम्ही त्यांना निवडून आणलं. किती मोठ्या मनाचे. पहिला गेला, दुसरा आला, दुसरा गेला, आता उपरा आला. किती खेळ खेळणार आमच्या सोलापूरकरांसोबत? किती खेळ खेळणार? किती वापर करणार तुम्ही आमच्या सोलापूरकरांचा? आणि नुकसान आपला झाला, नुकसान या सोलापूर जिल्ह्याचा झाला, नुकसान सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा झाला, नुकसान सोलापूरचा झाला, नुकसान सोलापूरच्या प्रत्येक माणसाचा झाला.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बरोबर महाराष्ट्रात फिरले आणि आपली ताकद वाढवली. आपली ताकद वाढवल्यानंतर ज्या शिवसेना प्रमुखांनी भारतीय जनता पक्षाला वाढवायला मदत केलं, त्यांच्याच घरातल्या मुख्यमंत्र्याला पाडण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रातलं नव्हे, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं बदला घेतल्याशिवाय शिवसैनिक स्वस्थ बसणार नाही, जनता स्वस्थ बसणार नाही. आज पंतप्रधान मोदी साहेब आले होते.
ते रेनगरमध्ये 19 तारखेला चाव्या देण्याकरता आले होते. त्यावेळेला त्यांच्या पुढं मी 3 प्रश्न घातले सोलापूरचे. पहिला प्रश्न घातला त्यांना, 2014 मध्ये होम मैदानावर सभा घेऊन तुम्ही सोलापूरच्या तरुणाला शब्द दिला होता की जे लष्करमध्ये कापड लागेल ते कापड सोलापूरला देऊन इथल्या लाखो लोकांना रोजगार देणार, हे मोदी साहेबांनी 2014 मध्ये सांगितलं. मी त्यांना विचारलं त्यांच्या समक्ष, 2014 मध्ये तुम्ही आम्हाला शब्द दिला साहेब, काय झालं? मी आज त्या लष्कराचं सगळा आकडा काढला, जवळजवळ 37 लाख आपल्या मिलिटरीमध्ये सगळे मिळून संख्या आहे, त्याच्यावर एका अक्षराने बोललं नाही. त्यांना दुसरा प्रश्न विचारला मी, 30,000 घराच्या चाव्या द्यायला आलात, तो घरामध्ये जाणारा माणूस श्रमिक आहे, सामान्य माणूस आहे, मागासवर्गीय आहे, अल्पसंख्याक आहे, त्याचं घरचं उत्पन्न महिन्याला 7-8 हजार रुपये सुद्धा नाही. त्याला 20 वर्ष 2 लाख रुपये कर्ज फेडायला सांगता. मोदी साहेबांना म्हणलं 2 लाख रुपये सबसिडी वाढवून द्या. एका शब्दाने उल्लेख केला नाही. मोदी साहेब या कर्डिंग नगरच्या सभेमध्ये तुम्हाला विचारतो, अदानी अंबानी सारख्या 22 भांडवलदारांचं 16 लाख कोटी रुपये तुम्ही कर्ज माफ केलेले आहात.